नमस्कार बांधवांनो, मी Raut sir, संस्थापक व संचालक, Unique Academy स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र यवतमाळ. यावेळी आपल्या यूट्यूब चॅनलवर या एक महत्त्वाचा आणि सगळ्यांच्या आनंदाचा मुद्दा घेऊन मी या ठिकाणी आलेलो आहे. तर ती गोष्ट म्हणजे काय आहे तर हे लक्षात घ्या. तर महाराष्ट्रामध्ये जे शासन राबवत आहे बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना आणि त्या योजनेची इत्यंभूत माहिती मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूचं घंटीचं बटन दाबा, त्याच्या ऑलवर प्रेस करा. आपल्या या यूट्यूब चॅनलवर संपूर्ण स्पर्धा परीक्षांसाठी मोफत बॅचेस घेतल्या जातात. त्या सर्व मोफत बॅचेसची नोटिफिकेशन तुम्हाला येण्यासाठी आणि ज्या काही सरकारी योजना किंवा महत्त्वाची माहिती ती तुमच्यापर्यंत अपडेट पोहोचण्यासाठी नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, ऑलवर सेट करा आणि आपल्या सर्व माता भगिनीपर्यंत हा व्हिडिओ पोहोचावा यासाठी व्हिडिओला प्रत्येकानं शेअर नक्की करा. चला आपण योजनेची माहिती इथे आपण सुरुवात करूया. बघा, आता हे परिपत्रक आहे, याच्यामध्ये योजनेची सर्व माहिती आपल्याला काय सांगा देण्यात आलेली आहे. ती सर्व माहिती आपण या ठिकाणी काय म्हणून सांगा बघणार आहोत. तर बघा, या ठिकाणी काय म्हणत आहे हे परिपत्रक बघत असताना, महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास मान्यता देण्याबाबत. बघा, योजना कोणती आहे? मुख्यमंत्री माझी, बघा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना काय म्हणून सांगा सुरू होणार आहे. आणि आता हे केव्हापासून हे परिपत्रक निघालेलं आहे त्या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून इथे काय सांगा बघणार आहोत, लक्ष द्या. आता बघा, या ठिकाणी पाहत असताना महाराष्ट्र शासन म्हणजे कोणत्या डिपार्टमेंट मार्फत, कोणत्या विभागामार्फत ही योजना सुरू होत आहे. बघा, महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग, शासन निर्णय क्रमांक लक्षात घ्या म 22 2024 प्रकरण 96. आता ह्या गोष्टी आपल्यासाठी महत्त्वाच्या नाही. हा त्यांचा ॲड्रेस आहे, नवीन प्रशासकीय इमारत, तिसरा मजला, मादाम कामा रोड, हुतात्मा राजगुरू चौक, मंत्रालय, मुंबई. बघा 400032, दिनांक 28 जून 2024, म्हणजे ह्या 3 दिवसापूर्वी हे काय सांगा परिपत्रक निघालेलं आहे, असं आपण या ठिकाणी लक्षात घेऊया. चला, परिपत्रकाचा अर्थ आणि काय होतंय, त्यांचा उद्देश काय, ह्या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून काय म्हणून सांगा बघूया. तुम्हाला या योजनेसंदर्भामध्ये कोणतीही अडचण, कोणतीही समस्या होणार नाही हे मी तुम्हाला सांगतो. प्रत्येक गोष्ट तुमची काय म्हणून सांगा क्लिअर होईल असे या ठिकाणी लक्षात घ्या. ठीक आहे, चला आता बघत असताना लक्ष द्या प्रत्येकानं, कसं राहील सर? तर पहा इथे काय म्हणत आहे तुम्हाला योजना बघा, या ठिकाणी बघत असताना काय म्हणते तर प्रस्तावना म्हणजे ही योजना सरकार का सुरू करत आहे. महाराष्ट्र राज्यातील महिलांमध्ये ॲनिमियाचे प्रमाण आहे, लक्षात घ्या, ॲनिमियाचे प्रमाण 50% पेक्षा जास्त आहे. तसेच राज्यातील श्रमबल पाहणीनुसार पुरुषांची रोजगाराची टक्केवारी 59.10% व स्त्रियांची टक्केवारी 28.70% इतकी आहे. ही वस्तुस्थिती लक्षात घेता महिलांच्या, आता बघा उद्देश खूप छान चांगला उद्देश आहे, महिलांच्या आर्थिक आरोग्य परिस्थितीमध्ये बघा आर्थिक परिस्थिती आणि त्यांच्या आरोग्याची परिस्थिती, ॲनिमिया रक्तक्षय काय म्हणून सांगा, रक्त कमी असणे, HBचं प्रमाण वगैरे कमी असणे बघा, तर त्यांची आर्थिक परिस्थिती आणि आरोग्य परिस्थितीमध्ये सुधारणा करणे आवश्यक आहे असं आपल्या शासनाला वाटत आहे. महिलांचे आरोग्य व पोषण आणि त्यांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी राज्यात विविध योजना राबवण्यात येत आहेत. महिलांचा श्रम सहभाग पुरुषांच्या तुलनेत कमी आहे, ज्यामुळे त्यांच्या आर्थिक स्वातंत्र्यावर परिणाम होतो. म्हणजे लक्षात घ्या, जर आरोग्य चांगलं नसेल तर महिला काय म्हणून सांगा श्रम करू शकत नाही. हे सर्व निष्कर्ष कोणी काढलेले आहे तर हे निष्कर्ष सरकारने काढलेले आहे. आणि ते आम्ही ही योजना का बरं सुरू करत आहोत, या योजनेच्या मागची आमची प्रेरणा काय आहे, मोटिवेशन काय आहे, हे त्या पत्रकामध्ये पूर्णच्या पूर्ण त्यांनी मांडलेलं आहे. महिलांचा श्रम सहभाग पुरुषांच्या तुलनेत कमी आहे, ज्यामुळे त्यांच्या आर्थिक स्वातंत्र्यावर परिणाम होतो. आणि तुम्हाला माहीत असते की बऱ्याच घरामध्ये जो पुरुष आहे त्याच्याकडे काय म्हणून सांगा घराचं म्हणजे घराचा कर्ता असतो, सगळं अर्थकारण त्याच्याकडे असते, म्हणून महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यावर परिणाम होतो. सदर परिस्थिती लक्षात घेऊन राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्याचे प्रस्तावित आहे. आता शासन निर्णय काय झालेला आहे ते आपण इथं बघणार आहोत. शासन निर्णय काय झाले आहे, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका. बघा म्हणजे कुटुंबात तुमच्या निर्णयाला व्हॅल्यू केव्हा असते, जर तुमच्या म्हणजे कडून काहीतरी आर्थिक उत्पन्न असेल, तुमच्याकडे काहीतरी आर्थिक उत्पन्नाचा सोर्स असेल, तुम्ही काहीतरी कमवत असाल तर तुमचा निर्णय काय म्हणून सांगा कुटुंबात मानला जातो. हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. म्हणून काय म्हणते सरकार बघा, शासन निर्णय काय, राज्यातील महिलांचं आर्थिक स्वातंत्र्य महत्त्वाचा मुद्दा आणि त्यांचं आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. आता योजनेचा उद्देश जसा आतापर्यंत आपण बोललो त्याच पद्धतीनं बघा, पहिला मुद्दा त्या ठिकाणी त्यांनी सांगितलेला आहे, राज्यातील महिला व मुलींना पुरेशा सोयी सुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणे. रोजगार निर्मितीस चालना देणे म्हणजे त्यांच्याकडे काही थोडंफार भांडवल येईल, महिन्याचे 1500 रुपये येईल, त्याच्यातून त्यांचा काही खर्च होईल किंवा त्यांचा होणारा खर्च वाचेल आणि त्याच्यातून पुढे त्यांना राज्यातील महिला व मुलींना पुरेशा सोयीसुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणे, त्यांचे आर्थिक व सामाजिक पुनर्वसन करणे. मुद्दा बघा, आर्थिक व सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातील महिला स्वावलंबी व आत्मनिर्भर करणे. बघा पॉईंट महत्त्वाचा आहे, म्हणजे स्वावलंबन, स्वतःवर अवलंबून असणे, स्वावलंबी व आत्मनिर्भर करणे, राज्यातील महिलांना व मुलींना सशक्तीकरणास, बघा महिला सशक्तीकरण, मुलींचे सशक्तीकरण ह्याला चालना देणे, महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीमध्ये सुधारणा करणे हे यांचे उद्देश आहे. आता बघा इकडे आपण बघूया योजनेचं काय म्हणून सांगा स्वरूप, लक्ष द्या. आता योजनेचं काय स्वरूप आहे बघा, पात्रता कालावधी दरम्यान म्हणजे तुम्ही जोपर्यंत पात्र आहे लक्षात घ्या तोपर्यंत तुम्हाला पात्रता कालावधी दरम्यान लक्षात घ्या प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेलं म्हणजे त्या महिलेच्या नावाचं स्वतःचं बँक अकाउंट असेल, त्या बँक अकाउंटला आधार लिंक असेल, प्रत्येक गोष्ट लक्षात घेत चला म्हणजे तुम्हाला त्या सर्व गोष्टी कळल्या पाहिजे. बघा म्हणजे त्या महिलेचं स्वतःचं बँक अकाउंट पाहिजे आणि त्याला आधार लिंक असलं पाहिजे. तर योजनेचं स्वरूप कसं आहे, पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतरण, लक्षात घ्या डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर मध्ये कोणी नाही, कोणाला रुपये देण्याची गरज नाही. आत्ताच काय म्हणून सांगा, इकडे खानदेशातील बातमी आहे की ह्या योजनेसाठी एका तलाठ्याने काय म्हणून पैसे मागितले महिलेला, तर त्या तलाठ्याला निलंबित करण्यात आलं, हे लक्षात घ्या. तर बघा काय म्हणत आहे, डायरेक्ट बेनिफिट्स ट्रान्सफर, सक्षम बँक खात्यात दरमहा रुपये 1500 इतकी रक्कम दिली जाईल. तसेच पण 1500 रुपये दिले जाईल, पण एक महत्त्वाचा पॉईंट या ठिकाणी तुम्ही काय म्हणून सांगा लक्षात ठेवा, केंद्र राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे, समजा केंद्राची असू द्या किंवा राज्याची असू द्या, कोणतीही लाभाची योजना जर ती महिला जर घेत असेल तर तिला हे मिळणार नाही. बघा मग ते केंद्राची राज्याची जर समजा किंवा शासनाची अन्य आर्थिक लाभाची कोणती योजना असेल तर तिला हे मिळणार नाही, किंवा ती योजना 1000 रुपयाची असेल तर ह्या महिलेला 500 रुपये मिळेल, ती योजना 700 रुपयाची असेल तर हिला 800 रुपये मिळेल, ती योजना 1200 रुपयाची असेल तर ह्या योजनेमार्फत 300 रुपये मिळेल. तर ह्या गोष्टी काय म्हणून सांगा लक्षात ठेवा, एकदम सोप्या आणि साध्या गोष्टी आहे. मग आता बघा, मग तुम्हाला वाटेल की बघा आता समजा तुम्ही एखाद्या दुसऱ्या योजनेचा लाभ घेताय, तसेच केंद्र व राज्य शासनाच्या अन्य आर्थिक योजने म्हणजे आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे रुपये 1500 पेक्षा कमी लाभ घेत असेल, म्हणजे 1500 पेक्षा तुम्ही जर समजा केंद्र किंवा राज्य सरकारच्या कोणत्याही योजनेचा जर लाभ घेत असेल तर तुम्हाला ही योजना लागू होणार नाही. पण जर समजा 1500 पेक्षा कमी जर लाभ म्हणजे मिळकत असेल, अशी जर समजा त्या ठिकाणी योजना असेल, बघा 1500 पेक्षा काय म्हटलं मी कमी लाभ असेल, अशी जर त्या ठिकाणी योजना असेल तर तर फरकाची रक्कम या योजनेद्वारे पात्र महिलेस देण्यात येईल. सर कोणती रक्कम? फरकाची. फरकाची म्हणजे त्या 1500 पेक्षा तुम्ही जेवढ्या रुपयाची घेताय उर्वरित रक्कम तुम्हाला दिली जाईल, हा मुद्दा. आता इथून तुमचा महत्त्वाचा पॉईंट सुरू होतो, तो म्हणजे सर या योजनेचा लाभार्थी कोण? बघा महत्त्वाचा पॉईंट आहे आपल्याकडे, या योजनेचा लाभार्थी कोण असेल? बघा लाभार्थी महाराष्ट्र राज्यातील 21 ते 60, म्हणजे आता तुम्ही लक्षात घ्या, तुम्हाला सांगतो मी 21 वर्षाच्या खालील महिला आणि 60 वर्षाच्या वरील महिला हे या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही, लक्षात घ्या. बघा मग पहिल्यांदा तर आपलं काय म्हणून सांगा, वय हे आपल्याला माहीत असणं जरुरी आहे. 21 वर्षाच्या खालील महिला आणि 60 वर्षाच्या वरील महिला, म्हणजे 21 वर्ष पूर्ण झाली तेव्हापासून 60 वर्ष पूर्ण होईपर्यंत बघा या वयोगटातील विवाहित, महत्त्वाचा पॉईंट आता विवाहित, बघा विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि काय म्हणून सांगा निराधार महिला. बघा पॉईंट बघा तुम्हाला काय सांगतो, इथे लक्षात ठेवा. बघा इथे विवाहित म्हणा, त्याच्यानंतर काय म्हणून सांगा विधवा म्हणा, त्याच्यानंतर काय म्हणून सांगा ज्या महिलांचा काय म्हणून सांगा घटस्फोट झालाय, घटस्फोटित, आणि त्याच्यानंतर काय म्हणून सांगा इथे परित्यक्त्या महिला, परित्यक्त्या म्हणजे नवऱ्याने टाकून वगैरे दिलेल्या, आणि निराधार महिला. पहा लक्षात घ्या. पण इथे निराधार म्हणत असताना त्यांना ऑलरेडी जर समजा निराधारचा लाभ मिळत असेल तर निराधार 1500 रुपये असेल, या योजनेतून 0 रुपये मिळेल. निराधार 800 रुपये असेल, या योजनेतून 700 रुपये मिळेल. निराधार 500 रुपये असेल तर या योजनेतून काय 1000 रुपये मिळेल. तर हे लक्षात घ्या. पहा आणि वय किती सर, तर 21 ते 60, लक्षात घ्या 21 ते किती सांगा 60 हे वय. म्हणजे लक्षात घ्या जी कुमारिका आहे, बघा कुमारिका आहे ती काय म्हणून सांगा लाडकी बहीण नव्हे असं लक्षात ठेवा. मग लाडकी बहीण फक्त कोण होय? आपल्या सीएमची लाडकी बहीण फक्त कोण आपण कन्सिडर करू? ज्या बहिणीचं वय 21 ते 60 वर्षापर्यंत आहे. लक्षात घ्या इथे काय म्हणून सांगा विवाहित आहे, विधवा, त्याच्यानंतर घटस्फोटित, परित्यक्त्या, निराधार, हे एवढ्या महिलांना त्याचा लाभ घेता येईल. बघा आता ही पात्रता हा योजनेचा लाभार्थी राहील, हा योजनेचा लाभार्थी राहील, लक्षात ठेवा. आणि याच्यानंतर लाभार्थ्याची आपण काय म्हणूया सांगा पात्रता. आता तुम्ही कधी पात्र आहे ते पहिल्यांदा समजून घ्या. लाभार्थ्याची पात्रता काय? लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे जरुरी आहे. बघा पहिला विषय म्हणजे ही योजना कोणासाठी आहे? महाराष्ट्रासाठी आहे, म्हणून ती काय म्हणून सांगा महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे हा मुद्दा फार जरुरी आहे. लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याची कोण असणं जरुरी आहे? रहिवासी असणे या ठिकाणी जरुरी आहे. दुसरी गोष्ट, राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला हे लाभार्थी आहे. किमान वयाची 21 वर्षे पूर्ण व कमाल वयाची 60 वर्षे पूर्ण केलेली असणं जरुरी आहे. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्याचे बँक खाते असणं जरुरी आहे. सरकारने कालावधी फार कमी दिलेला आहे. आता एवढ्या कालावधीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील जेवढ्या महिलांचे बँक खाते नाही त्यांचे कसे निघतील, काय होतील, आता सगळी कागदपत्र घेऊन गावोगाव महिला हिंडत आहे. बघा आणि काही लोक फॉर्म भरायचे 100, 200, 300 त्यांच्या काय म्हणून सांगा बिचाऱ्यांच्या अज्ञानाचा फायदा घेणे ह्या सुद्धा प्रक्रिया सुरू झालेल्या आहे. बघा, मग सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्याचे बँक खाते असणे आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हा महत्त्वाचा मुद्दा आहे. वार्षिक उत्पन्न लक्षात घ्या, उत्पन्नाचा दाखला 2.5 लाख रुपयापेक्षा कमी असा. कुटुंबाचे म्हणजे फक्त महिलेचे नाही, त्या तुमच्या राशन कार्डवर जेवढी काही नावं असतील त्या सर्वांचं मिळून कुटुंबाचं उत्पन्न ही 250 म्हणजे 250,000 म्हणजे 2.5 लाख, 2.5 लाखापेक्षा कमी असणं जरुरी आहे. आता अपात्र काय काय म्हणजे कोणाला मिळणार नाही. बघा आपले काय म्हणून सांगा आदरणीय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण कोण नाही, लक्षात घ्या हे सांगत आहे. तर ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयापेक्षा जास्त आहे, ही पहिली अपात्रता. तुमचं जर उत्पन्न कुटुंबाचं सर्व मिळून 2.5 लाखापेक्षा जर जास्त असेल तर तुम्हाला या योजनेचा काय करता येणार नाही सर, लाभ घेता येणार नाही. गोष्ट दुसरी बघा तुम्हाला सांगतो, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे, आयकर म्हणजे इन्कम टॅक्स जर सरकारला भरत असेल, बघा इथे तोटा, इन्कम टॅक्स जर समजा सरकारला भरत असेल, त्या कुटुंबातला राशन कार्डवर जेवढ्यांची नाव आहे त्याच्यापैकी कोणी जरी इन्कम टॅक्स सरकारला भरत असेल तर त्या कुटुंबातील कोणत्याही महिलेला काय म्हणून सांगा हा या योजनेचा लाभ घेता येणार नाही. ज्याच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम, लक्षात घ्या म्हणजे कायमस्वरूपी, अंशकालीन कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार, राज्य सरकार, म्हणजे जो गव्हर्नमेंट कर्मचारी आहे तो कोणत्याही स्वरूपाचा असू द्या बघा, किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहे किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहे, म्हणजे ज्याला निवृत्तीवेतन पेन्शन वगैरे सुरू आहे, परंतु बघा बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले तथा स्वयंसेवी कामगार, आणि आता बघा तर हे इथपर्यंत अपात्र ठरणार आहे हे लक्षात घ्या. म्हणजे गव्हर्नमेंट सर्वंट लक्षात घ्या, आणि काय सांगा पेन्शन धारक हे अपात्र ठरणार आहे. मग सर पात्र कोण? परंतु बाह्य यंत्रणाद्वारे, बाह्य म्हणजे खाजगी यंत्रणा असेल, बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी हे अपात्र ठरणार नाहीत हे लक्षात घ्या. आता सदर लाभार्थी महिलेने इतर कोणत्याही विभागामार्फत म्हणजे सरकारच्या इतर कोणत्याही विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे 1500 पेक्षा जास्त रुपयांचा लाभ घेतला असेल तर तिला मिळणार नाही. मात्र 1500 रुपयापेक्षा कमी जर लाभ घेतला असेल तर त्याच्यातला फरक तिला मिळेल. म्हणजे 1000चा लाभ घेतला असेल 500 मिळेल, 800चा लाभ घेतला असेल 700 मिळेल, हे लक्षात घ्या. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार आहे बघा त्यांना हे 1500 मिळणार नाही. खरंच गरज आहे का त्यांना 1500ची, लक्षात घ्या. नंतर ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या कोणतेही बोर्ड असेल, सरकारी बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड, उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक सदस्य आहे त्यांना ही योजना मिळणार नाही त्यांच्या कुटुंबात. ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे 5 एकरपेक्षा महत्त्वाचा विषय कुटुंबाच्या ज्या राशन कार्डावरचा प्रमुख कोणी असेल त्यापैकी एखाद्याच्या नावावर 5 एकर जर जमीन असेल तर त्यांना ही योजना मिळणार नाही.
बघा, ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे, बघा त्याच्यामध्ये काय सांगा, फक्त ट्रॅक्टर असला तर चालून जाते, कारण ट्रॅक्टरला चाकं मोजा चार नाही, म्हणजे असा मुद्दा नाही आहे, हा विनोदाचा भाग लक्षात ठेवा. ट्रॅक्टरचा मुद्दा काय, तर तो शेतीचे काम करतो म्हणून तो ट्रॅक्टर शेतकरीमध्ये काउंट होतो. ज्याच्याकडे चारचाकी वाहन आहे, ट्रॅक्टर वगळून म्हणजे कार असेल, दुसरी कोणती गाडी असेल, त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहे, त्यांना ही योजना मिळणार नाही. हा महत्त्वाचा मुद्दा. बघा आता तुम्हाला सांगतो, आता जर समजा सरकारला असं वाटलं की हे जे पात्रतेचे आणि अपात्रतेचे निकष आहे यांच्यामध्ये सुधारणा करण्याची आवश्यकता असेल तर सरकार वित्त विभागाचा अभिप्राय घेऊन शासन मान्यतेनुसार कार्यवाही करेल, असं आपण लक्षात घेऊया. आता बघा, तुमच्याकडे सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट हा आहे की डॉक्युमेंट कोणती असणं जरुरी आहे. बघा, सदर योजनेमध्ये लाभ मिळवण्याकरिता खालीलप्रमाणे कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे. बघा, म्हणजे अशा प्रकारे कोणती कागदपत्रे पाहिजे हा महत्त्वाचा मुद्दा. योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज आता आपल्याकडे तुम्हाला सांगतो की या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक टाकेल आणि त्या टेलिग्राम चॅनलच्या लिंकमध्ये हा फॉर्म आणि हे परिपत्रक हे दोन्ही त्या ठिकाणी मी काय सांगा टाकून देईल आणि त्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा आणि तेथून हे तुम्ही दोन्ही मिळवा, लक्षात घ्या. बघा, योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज, लाभार्थ्याचे आधार कार्ड, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र किंवा महाराष्ट्र राज्याचा जन्म दाखला, सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखांचा उत्पन्नाचा दाखला, लक्षात घ्या, 2.5 लाखाच्या खाली उत्पन्न, बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानाची झेरॉक्स, पासपोर्ट आकाराचे फोटो, रेशन कार्ड आणि सदर योजनेच्या अटी शर्तींचे पालन करण्याबाबतचे हमी पत्र राहील. आता लाभार्थ्याची निवड कोण करेल सर? बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थींची पात्रता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी यांनी खातरजमा करायची. खातरजमा म्हणजे काय की हिने ज्या गोष्टी सांगितलेल्या खऱ्या आहे का नाही, नाहीतर तुमच्या तिथं काय सांगा आमदाराची बायको येईल मला 1500 पाहिजे, बरोबर आहे, 20 एकरवाल्याची महिला येईल मला 1500 पाहिजे. तर हे कोण कोण, तर अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी यांनी खातरजमा करून ऑनलाईन प्रमाणित केल्यानंतर लाभार्थ्यांचा अर्ज सक्षम अधिकारी यांच्याकडे सादर करावा. सक्षम अधिकारी यांनी या कामकाजावर नियंत्रण ठेवावे. त्यानुसार सदर योजनेकरिता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी व सक्षम अधिकारी यांच्या जबाबदाऱ्या निश्चित करण्यात आल्या. बघा, ग्रामीण भागामध्ये कार्यक्षेत्र, लाभार्थ्याची स्वीकृती, तपासणी लक्षात घ्या आणि पोर्टलवर अर्ज अपलोड करणे हे कोणाकडे आहे? अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, तुम्ही सेतू सुविधेमधून किंवा ग्रामपंचायत, ग्रामसेवक. बघा, आणि नागरी भागात अंगणवाडी सेविका, मुख्य सेविका, वार्ड अधिकारी, सेतू सुविधा केंद्र.
आणि अर्ज पडताळणी कोण करेल? बघा, संबंधित जिल्हा महिला बाल विकास अधिकारी आणि अंतिम मंजुरी संबंधित जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखालील समिती, म्हणजे कलेक्टरच्या अंडरखाली जी समिती असेल ते अंतिम पडताळणी करेल, असे लक्षात घेऊया. त्याच्यानंतर बघा तुम्हाला सांगतो नियंत्रण कोण कोण ठेवेल. आयुक्त महिला व बाल विकास महाराष्ट्र राज्य पुणे हे सदर योजनेसाठी नियंत्रण अधिकारी राहील. तसेच आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई हे सहनियंत्रण अधिकारी राहील. बघा, तर हे आपल्यासाठी महत्त्वाचं नाही आहे. योजनेची कार्यपद्धती कशी आहे तर पहा लक्षात घ्या. आता कार्यपद्धतीमध्ये तुम्हाला सांगतो तुमच्यासाठी महत्त्वाचं काय. बघा, पात्र महिलेस ऑनलाईन अर्ज करता येईल, पहा लक्षात घ्या. आता ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज सादर करता येत नाही त्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा अंगणवाडी केंद्रात, बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, नागरी ग्रामीण आदिवासी ग्रामपंचायत वार्ड सेतू सुविधा केंद्र एवढी इत्यादी ठिकाणी काय म्हणून सांगा अवेलेबल करून दिलेली आहे. जरुरी नाही तुम्ही अर्ज ऑनलाईनच करणे, अर्ज तुम्ही ऑफलाईन सुद्धा करू शकता. आणि मग हे भरलेला जो फॉर्म आहे, आता फॉर्म मी शेवटी तुम्हाला दाखवणार आहोत, कसा भरायचा ते सुद्धा सांगणार आहोत. बघा, वरील भरलेला फॉर्म तुम्ही अंगणवाडी केंद्रात, बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालयात, ते बाल विकास प्रकल्प अधिकाऱ्याचं कार्यालय कोणतं, नागरी ग्रामीण आदिवासी, नंतर सेतू सुविधा केंद्रामध्ये नियुक्त कर्मचाऱ्याद्वारे ऑनलाईन प्रविष्ट केला जाईल. म्हणजे हा फॉर्म ते ऑनलाईन प्रविष्ट करेल आणि प्रत्येक यशस्वीरित्या दाखल घेतल्या म्हणजे यशस्वी सक्सेसफुल झाला आहे तुमचा अर्ज जो आहे तो अपडेट करून काय सांगा सक्सेसफुल झाला आहे. प्रत्येक यशस्वीरित्या दाखल केलेल्या अर्जासाठी यथायोग्य तुम्हाला काय सांगा त्याची पावती मिळेल की तुम्ही काय सांगा अर्ज दाखल केलेला आहे, अर्ज तुम्ही भरलेला आहे. अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया सगळ्यात महत्त्वाचा विषय विनामूल्य असेल. अर्जदार महिलेने स्वतः उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहणं गरजेचं आहे. बघा, जेणेकरून तिचा तिथे डायरेक्ट फोटो घेता येईल, थंब घेता येईल, eKYC करता येईल. यासाठी महिलेने खालील माहिती आणणे आवश्यक आहे. बघा, तर काय माहिती आणणं जरुरी आहे सर? ह्या माहितीमध्ये बघा तुम्हाला सांगतो की कुटुंबाचे पूर्ण ओळखपत्र म्हणजे रेशन कार्ड, स्वतःचे आधार कार्ड हे तिथं आणणं काय सांगा जरुरी आहे. आणि नंतर तुमच्या तात्पुरत्या यादीचं प्रकाशन होईल. अर्ज प्राप्त झाल्यानंतर पात्र अर्जदारांची तात्पुरती यादी पोर्टलवर, ॲपवर जाहीर केली जाईल. त्याची प्रत अंगणवाडी केंद्र, ग्रामपंचायत वार्ड स्तरावरील सूचना फलकावर देखील लावण्यात येईल. आता आक्षेपांची पावती, आक्षेप ऑब्जेक्शन, बघा जाहीर यादीवरील समजा कोणाला हरकत आहे, माझं नाव आलं नाही, मी तर पात्र आहो, असं जर समजा कोणाला वाटत असेल तर बघा आक्षेपांची पावती म्हणजे जाहीर यादीवरील हरकत पोर्टल ॲपद्वारे प्राप्त केल्या जातील. आणि याशिवाय अंगणवाडी सेविका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र यांच्यामार्फत आणि बाल विकास प्रकल्प अधिकारी यांच्याकडे लेखी हरकत किंवा तुम्हाला तक्रार नोंदवता येईल. बघा, लेखी ऑफलाईन प्राप्त झालेली हरकत तर काय, जे हरकत आहे, तक्रार आहे ते रजिस्टरमध्ये पहिल्यांदा नोंदवल्या जाईल आणि ऑनलाईन अपलोड ते करतील. बघा, पात्र लाभार्थी यादी जाहीर केल्याच्या दिनांकापासून 5 दिवसापर्यंत तुम्हाला सर्व प्रकारच्या तक्रारी, काही ऑब्जेक्शन असेल तर ते तुम्हाला त्या ठिकाणी काय सांगा देता येईल. नंतर सदर हरकतीचे निराकरण करण्यासाठी संबंधित जिल्हा महिला व बालविकास अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली एक तक्रार निवारण समिती राहील. म्हणजे कोण तक्रार निवारण करेल हे सुद्धा सांगत आहे. आणि नंतर अंतिम यादीचे प्रकाशन होईल. सदर समितीमार्फत प्राप्त हरकतीचे निराकरण करण्यात येईल. लाभार्थ्यांची अंतिम यादी जाहीर केली जाईल. सदर पात्र अपात्र लाभार्थ्यांची स्वातंत्र्य यादी अंगणवाडी केंद्र, ग्रामपंचायत, वार्ड स्तरावर सेतू सुविधा केंद्र तसेच पोर्टल ॲपवर देखील जाहीर केली जाईल. पात्र अंतिम यादीतील महिला मृत झाल्यास सदर महिलेचे नाव, बघा असं होऊ नये लक्षात घ्या, पण समजा आता काय वृद्ध असेल, 60 वर्ष असेल, आजारी जे असेल ते, पण पात्र अंतिम यादीतील महिला मृत झाल्यास सदर महिलेचे नाव लाभार्थी यादीतून वगळण्यात येईल असं आपण लक्षात घेऊया. आता बघा रकमेचे वितरण कसं होईल. प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या म्हणजे स्वतःच्या बँक अकाउंटमध्ये थेट लाभ हस्तांतरण, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर सक्षम बँक खात्यात जिल्हा महिला बाल विकास अधिकारी कार्यालयामार्फत रक्कम जमा केली जाईल. योजनेची प्रसिद्धी, आता हे प्रसिद्धी कोण द्यायची, काय करायची हा मुद्दा आपल्यासाठी महत्त्वाचा नाही आहे, लक्षात घ्या. आणि राज्यस्तरावर कोण कोण आहे समितीमध्ये ते आपल्यासाठी महत्त्वाचं नाही आहे. जिल्हा स्तरावर समितीमध्ये कोण कोण आहे तेही महत्त्वाचं नाही आहे, बघा लक्षात घ्या. तर आपल्यासाठी काय म्हणून सांगा महत्त्वाचं काय आहे, या वेळेची मर्यादा हा मुद्दा आपल्याला काय सांगा जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे, हे या ठिकाणी समजून घ्या. बघा आता काय म्हणत आहे लक्षात घ्या. योजनेच्या अंमलबजावणीसाठी कालमर्यादा, उपक्रम, अर्ज प्राप्त करण्यास सुरुवात म्हणजे कालपासून झालेली आहे अर्ज प्राप्त करण्यास सुरुवात 1 जुलै 2024, अर्ज प्राप्त करण्यास शेवटचं 15 जुलै 2024. काळजी करू नका, ही तारीख वाढवली जाईल, कारण फक्त 15 दिवसामध्ये महाराष्ट्रातल्या तमाम एवढ्या साऱ्या महिलांचे काय म्हणून सांगा अर्ज तिथे स्वीकारार्ह होणं फार कठीण आहे, त्याच्यामुळे ही तारीख वाढवली जाऊ शकते. बघा अर्ज प्राप्त करण्यास सुरुवात 1 जुलै, नंतर अर्ज प्राप्त करण्याचा शेवटचा दिनांक 15 जुलै, तात्पुरती यादी प्रकाशन दिनांक 16 जुलै. बघा म्हणजे 15 जुलै लगेचच दुसऱ्या दिवशी 16 जुलैला काय म्हणून सांगा तात्पुरती यादी, तात्पुरत्या यादीवरील तक्रार हरकती प्राप्त करण्याचा कालावधी 16 जुलै ते 20 जुलै, म्हणजे असा 5 दिवसाचा राहील. तक्रार हरकतीचे निराकरण करण्याचा कालावधी 21 ते 30 जुलै, लक्षात घ्या 21 ते 30 जुलै असा काय म्हणून सांगा 10 दिवसाचा राहील. अंतिम यादी प्रकाशन दिनांक 1 ऑगस्ट, लाभार्थ्याचे बँकेमध्ये eKYC करणे 10 ऑगस्ट 2024, लाभार्थी निधी हस्तांतरण 14 ऑगस्ट आणि त्यानंतर महिन्यात देय दिनांक प्रत्येक महिन्याच्या 15 तारखेपर्यंत हे पैसे तुमच्या अकाउंटला पडेल असा मुद्दा या ठिकाणी काय म्हणून सांगा सांगितलं जात आहे. आता हे बाकी त्यांच्यासाठी नियम आहे की योजनेचं काय म्हणून सांगा दुरुस्ती वगैरे काय करायची आहे, तर इथे या व्यक्तीची काय म्हणून सांगा सिग्नेचर आणि याच्या प्रती कुठे कुठे जाईल तर ह्या सर्व गोष्टी सांगितलेल्या आहे. तर अशा प्रकारची दादांनो ही यादी आहे, ठीक आहे. तर ह्या पद्धतीने आता तुम्हाला मी सांगतो परत एक गोष्ट या ठिकाणी की तुम्ही फॉर्म कसा भरायचा आहे.
बघा, आता ह्या योजनेसाठी काय म्हणून सांगा तुम्ही अर्ज कसा करायचा आहे हे मी तुम्हाला सांगतो. बघा, तर आता इथे हा तुम्हाला जो बोर्डवर दिसत आहे तर हा बोर्डवर हा अर्ज दिसत आहे, लक्ष द्या. आता बघा, इथे अर्ज बघत असताना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अर्ज, त्यासाठी महिलेचं संपूर्ण नाव, लग्नापूर्वीचं नाव, लग्नानंतरचं नाव, जन्म दिनांक, महिना, वर्ष, ठीक आहे. अर्जदाराचा तुमचा संपूर्ण पत्ता टाकायचा आहे, हे ऑफलाईन भरायचं आहे, तुम्ही तिथं नेऊन द्या जे सांगितलं त्या ठिकाणी. बघा, जन्म ठिकाण, जिल्हा, गाव, शहर, ग्रामपंचायत, नगरपंचायत, नगरपालिका, पिनकोड, पुढे मोबाईल क्रमांक, आधार क्रमांक भरायचा आहे. स्वतःही अर्ज भरू शकता, शिक्षित नसेल दुसऱ्यांना भरायला लावा, नो प्रॉब्लेम. शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का? घेत असाल तर होय, नसाल तर नाही. किती रुपयाचा घेता ते लिहा. वैवाहिक स्थिती म्हणजे तुम्ही विवाहित आहात, घटस्फोटित आहात, विधवा आहे, परित्यक्त आहे, निराधार आहे. अर्जदाराचे बँक खाते असलेल्या बँकेचा तपशील द्या, म्हणजे तुम्ही कोणते बँक आहे तुमची काय सांगा, SBI आहे, जे असेल ते. बँकेचे पूर्ण नाव लिहा, बँक खातेधारकाचं नाव लिहा, बँक खाते क्रमांक लिहा, बँकेचा IFSC code लिहा, आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडला आहे काय, येस नो ते सांगा, ते लिंक करून घ्या. आणि बघा, आणि हे कोणाला देताय तुम्ही, कोणापाशी हा अर्ज देताय, अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस, पर्यवेक्षिका, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी, सेतू सुविधा केंद्र, सामान्य महिला. म्हणजे हा ऑफलाईन जर भरला असेल तर ऑनलाईन अपडेट करण्यासाठी तुम्ही कोणाला देताय हा मुद्दा महत्त्वाचा आहे. आणि खाली सर्व कागदपत्रांच्या झेरॉक्स अपलोड करण्यात याव्या. आधार कार्ड, अधिवास जन्म प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र, अर्जदाराचे हमीपत्र, बँक पासबुक, अर्जदाराचा फोटो. अर्जदाराने हा अर्ज म्हणजे परिपूर्ण भरण्यात आल्यानंतर संबंधित अंगणवाडी केंद्रामध्ये जमा करण्यात यावा. आणि हे आहे अर्जदाराचं हमीपत्र, म्हणजे तुम्ही सांगत आहे की मी जे काही अर्जात भरलेलं आहे ते काय म्हणून सांगा, सर्व कसं लिहिलेलं आहे, खरं खरं पूर्ण काय मी कसं लिहिलेलं आहे तर ते सर्व काय सांगा खरं आहे असं तुम्ही काय सांगा त्या ठिकाणी सांगत आहे. त्याच्यात बघा, मी घोषित करतो की माझ्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयापेक्षा कमी आहे, कोणी इन्कम टॅक्स देत नाही, बघा इतर कोणत्याही योजनेचा लाभ घेत नाही, मी काय म्हणून सांगा कोणत्याही संस्थेत कार्यरत नाही, मी शासनाच्या विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या 1500 पेक्षा जास्त कोणत्याही रकमेचा लाभ घेत नाही, माझ्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार नाही. बघा, माझ्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड कॉर्पोरेशन बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक सदस्य नाही. माझ्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे 5 एकरपेक्षा जास्त शेतजमीन नाही. माझ्याकडे किंवा माझ्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर 4 चाकी वाहने, ट्रॅक्टर वगळून नाही. आणि मी हे वरीलप्रमाणे घोषित करतो. आणि काय म्हणून सांगा, हे सर्व मी लिहिलेलं आहे, मला हे मान्य आहे. इथं तुमच्या अर्जदाराची काय म्हणून सांगा सही, आणि खाली तुम्हाला काय मिळेल सांगा पोच पावती मिळेल, हे लक्षात घ्या. अर्ज स्वीकारण्याची इकडे खाली काय होईल सांगा स्वाक्षरी होईल. तर अशा प्रकारची सुंदर आणि मस्त अशी योजना काय म्हणून सांगा सरकारने आणलेली आहे. तर हे दोन्ही डॉक्युमेंट तुम्हाला जर समजा पाहिजे असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, त्या चॅनलला जॉईन करा आणि तिथे हे दोन्ही डॉक्युमेंट तुम्हाला मिळेल. मित्रांनो, व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. काही अडचणी असेल, काही समस्या असेल तर या व्हिडिओला तुम्ही कमेंट करा.
लक्षात घ्या, ह्या व्हिडिओला तुम्ही काय करा सांगा, कमेंट करा आणि व्हिडिओला कमेंट केल्याच्या नंतर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपल्या सर्व महिलापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. या योजनेची सर्व अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळेल, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, ऑलवर सेट करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ सर्वांना शेअर नक्की करा. चला भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.